आणि एकंदरीतच महसूल विभागाचे उपायुक्त म्हणून अत्यंत भरीव कामगिरी करून सन्माननीय शरद पवार साहेब तीन जुलै दोन हजार तेवीसला महानगरपालिकेत रुजू झाले आणि तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला ते या ठिकाणाहून त्यांच्या मूळ विभागात पुन्हा परत गेले. एकंदरीत दोन वर्ष आणि वीस दिवसांच्या आपल्या या महानगरपालिकेच्या सेवेत अनेक उल्लेखनीय कामं आपल्या सर्वांनाच ठाऊक आहेत त्यांनी केली. विशेषत्वानं जे अनेक वर्ष थकलेले, प्रलंबित असलेले आपल्या पदोन्नतीचे विषय होते किंवा आश्वासित सेवा प्रगती योजनेचे विषय होते, ते इतक्या मोठ्या प्रमाणावर मार्गी लागले की म्हणजे प्रेस नोट काढता काढता दम लागावा इतकी इतक्या संख्येनं, इतक्या मोठ्या संख्येनं आपले सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना एक हक्काचं असं माणूस मिळावं अशा पद्धतीनं पवार साहेबांनी काम केलं. आणि निश्चितच मालमत्ता कर विभागात सुद्धा मालमत्ता कर विभागानं यावर्षी विक्रम ओलांडला आपल्या वसुलीचा, तेही महत्त्वाचं होतं, अधोरेखित करणार होतं, कारण की या दोन्ही विभागांचं महानगरपालिकेवर असलेलं किंवा महानगरपालिकेच्या एकंदरीतच कार्यकक्षेमध्ये हे दोन्ही विभाग अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण की येणाऱ्या महसुलामधूनच, कॅपो साहेब जवळच बसलेले आहेत, त्यामुळे येणाऱ्या महसुलामधूनच आपण सेवा पुरवतो नागरिकांना आणि प्रशासन जर सक्षम आणि पारदर्शी राहिलं तर निश्चितच अतिशय उत्तम कामगिरी होते. या दोन्ही विभागांचं कामकाज त्यांनी अतिशय उत्तम रीतीनं सांभाळलं आणि म्हणूनच आज आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या पुढील वाटचालीसाठी उदंड शुभेच्छा देण्यासाठी आजचा हा शुभेच्छा समारंभ आयोजित.
शरद पवार साहेब, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेब, आपल्या नवी मुंबई महापालिकेला दोन पवार लाभले आणि खरोखरच आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचा, म्हणजे जसं महाराष्ट्रात आपण एक पवार नाव आठवतो म्हणजे सगळ्यांच्या लक्षात राहतं, तसे आपल्या नवी मुंबई महापालिकेला दोन पवार आपल्याला लाभले आणि दोन्ही पवार प्रशासना प्रशासन पाहतात आणि प्रशासन अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त असे दोघांनी मिळून खरोखरच कर्मचाऱ्यांचं चांगलं भलं केलेलं आहे. आतापर्यंतचा मागचा आपण जर इतिहास सर्वांचा पाहिला नवी मुंबई महापालिकेमधला, तर लोकांचे ब-, बरेचसे प्रमोशन रखडलेले, लोकांच्या नियमाप्रमाणे प्रमोशन नव्हते, अडचणी खूप दूर होत्या. मला वाटतं साहेबांनी जे मागचे दोन तीन मोठे प्रलंबित प्रश्न होते ते त्यांनी स्वतः अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त पवार साहेब आयुक्तांनी चर्चा करून तो मार्ग काढला आणि भविष्यात प्रमोशन राहील, ज्याला आपल्याला आठवण राहील. आणि पवार साहेबांनी प्रशासनात मी आतापर्यंत पाहिलं की कुणावर रागवलेले नाही, सगळ्यांनी मैत्रीपूर्वक सर्वांशी संबंध ठेवले आणि आमच्याशी म्हणजे जे राजकीय सामाजिक लोक आहेत त्यांच्याशी पण व्यवस्थित बोलले. त्यांनी प्रॉपर्टी टॅक्सचा पण चांगला उपक्रम म्हणजे चांगल्या प्रकारे हाताळलं. आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने सर मी तुमचे आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
पवार साहेब आता म्हणजे इथून आपल्याला सोडून त्यांच्या मूळच्या डिपार्टमेंटमध्ये जात आहेत, त्या निमित्त आपण हा समारंभ ठेवलेला आहे. जसं रवींनी सांगितलं, निरोप समारंभ आपण याला म्हणू नको.
त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असा या कार्यक्रमात म्हणून. तर सर जेव्हा हजर झाले तिथे पण तेव्हा पण तुम्ही पण होते, नितीन नार्वेकर साहेबांचा निरोप समारंभ होता आणि सर बसले होते. आणि तेव्हा आम्हाला सर जेव्हा हजर झाले तेव्हा एवढे गंभीर असे वाटायचे चेहऱ्यांनी, म्हटलं आता काय आपलं <laughs> सगळे म्हणजे एकदम टेन्शन आले होते. कारण नितीन पवार साहेब एकदम जॉली माणूस होते आणि सर सर जेव्हा हजर झाले एकदम टेन्शनमध्ये असे सगळे होते. तर त्याच्यामुळे पण नंतर सर सरांच्या बरोबर सगळे आणि सरांचा काम करायची पद्धत जी होती त्यांनी कधीच कुठल्या कर्मचाऱ्यांना ओरडले नाही, रागवले नाही किंवा कुठलंही वरतून आलेलं टेन्शन कुठेही खाली पास ऑन केलेलं नाही त्यांनी. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना काम करायला एकदम आनंद वाटला आणि एक सरांची काम करायची पद्धत एकदम शांत स्वभाव असल्यामुळे सगळं कुठली फाईल कोणी घेऊन जायला त्यांच्या पुढे म्हणजे असं टेन्शनमध्ये घेऊन नव्हते. तसंच त्यांनी महसूल विभागात आमच्या प्रॉपर्टी टॅक्सला पण जे काम केलं ते पण शेवटी वसुली हा महत्त्वाचा विषय असतो आणि तो पण एकदम चांगल्या रीतीने हात हाताळला त्यांनी. आणि शेवटला जी आठशे कोटी वसुली झाली तेव्हा सरांनी सगळ्यांचा सत्कार आणि एक हे सादर केला. त्याच्यामुळे पण सर एकदम म्हणजे चांगल्या स्वभावाचे आणि आता आपल्याला सोडून ते दुसरीकडे जात आहेत, तर त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
उपायुक्त श्री शरद पवार साहेब आज त्यांची आपल्या इथून बदली झालेली त्यांच्या मूळ विभागामध्ये आणि त्यांच्यासाठी हा सत्काराचा प्रो अरेंज केलेला आहे समारंभ आणि याच्यासाठी उपस्थित सुनील पवार साहेब, सगळे विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी, प्रशासन विभाग आणि मालमत्ता विभागाचे आणि इतर सगळे उपस्थित आहेत. आणि त्यांची अनपेक्षित बदली झाली तशी, कारण त्यांना अजून आप इथं होतं त्यांना राहण्याचं, त्यामुळे आता त्यांची झालेली बदली, तर त्यांना आता त्यांच्या मनातील पोस्टिंग मिळावं हे शुभेच्छा तुम्हाला. आणि हा.
मनातीलपेक्षा सोयीची.
मालमत्ता ही दोनच गोष्टी आपण बोलतोय. पण उपायुक्त वाहन म्हणून त्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. तुम्हाला माहीत नसेल की ते वाहन विभागात जेव्हा आता नवीन ही वाहनं विकत घेतलेली नव्हती, परंतु प्रत्येक वाहनाच्या पाठीमागे अनंत अनंत तक्रारी असायच्या. त्या आउटसोर्स केलेली वाहनं होती, त्याच्यामध्ये अनंत गडबडी असायच्या, परंतु सरांनी ते फक्त ते मला वाटतं एक ते दोन महिन्याच्या कालावधीतच स्ट्रीमलाईन केलं आणि त्यांच्या सगळ्या अडचणी दूर झाल्या होत्या. या व्यतिरिक्त एक अतिशय महत्त्वाची कामगिरी त्यांनी केलेली की त्यांच्या कारकिर्दीमध्येच आपल्याकडे दोन महत्त्वाच्या निवडणुका झाल्या, लोकसभेची आणि विधानसभेची. आणि तुम्हाला कोणाला माहीत नसेल असा विभाग त्यांच्याकडे त्यांच्याकडे ई व्ही एम होतं आणि त्या काळामध्येच <laughs> एका ठिकाणी ई व्ही एम तोडलं गेलं, चोरीला गेलं आणि त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर आणि तहसीलदार सस्पेंड झाले होते. त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आणि संवेदनशील काम होतं, तर ते सगळंच साहेबांकडे होतं.
काही ई व्ही एम डेमोसाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जायचो. ई व्ही एम कसं वापरायचं, काय करायचं, ट्रेनिंग द्यायचो. तर तो ट्रेनिंग देणारा किंवा सहाय्यक आयुक्त यापेक्षा स्ट्रेस सरांकडे असं, तर ते नीट आणलं ना, ते नीट ठेवलं ना, तिथे पोलीस आहे ना आपला, असं ते वारंवार रोज चौकशी करायचे. म्हणजे इतकं त्यांचं बारीक लक्ष असायचं. आणि लोकसभा आणि विधानसभा या कामगिरीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी विशेषत्वाने मी ज्या ज्या मिटिंगला गेलो त्या त्या मिटिंगला शरद पवार साहेबांचं नाव घेतलं की माझ्याकडचे उपजिल्हाधिकारी शरद पवार यांनी या ई व्ही एमच्यामध्ये अतिशय महत्त्वाची कामगिरी केलेली आहे. आणि मला इतका अभिमान वाटायचा, मी सरांना लगेच फोन करून सांगायचं, सर आज शिनगारे साहेबांनी तुमचं नाव घेतलं. म्हणजे हे लोकांची खूप लेंदी कारकीर्द झालेली आहे, पण ती लेंदी कारकीर्द लक्षात राहिली राहिलेली नाही. पण अतिशय कमी कारकीर्द असून सुद्धा आपण सगळेजण स्नेहभावाने आपल्या शरद पवार साहेबांसाठी जमलेलो आहोत. त्यामुळे सर, आम्हाला तुमची बदली झाली तेव्हा अतीव दुःख झालं. असं वाटलं होतं की अजून एक वर्ष आपण थांबाल, पण दुर्दैवानं तसं काही झालेलं नाही. त्यामुळे या निरोप समारंभाच्या क्षणी जरी सगळ्यांना आश्वासित प्रगती योजना किंवा बदल्या किंवा पदोन्नती यामुळे आनंद झाला असेल तरी मला मुळीच आनंद झालेला नाही. मला असं वाटतं आपण परत यावं माझ्या आपल्या या विभागामध्ये आणि आमच्यासोबत आणखी एक वर्ष काढावं. जर ते शक्य असेल तर माझ्यासारखं आनंदी कुणीच होणार नाही. तुमच्या पुढील कारकिर्दीला खूप खूप शुभेच्छा सर.
आयुक्त, उपस्थित सर्व विभाग प्रमुख, माझे सर्व स्नेही अधिकारी, कर्मचारी वृंद. सन्माननीय शरद पवार साहेब यांच्याबाबत बोलायचं झालं तर अतिशय सकारात्मक दृष्टी असलेला माणूस. कविता त्यांना समर्पित करते माझी एक कविता. कवितेचं शीर्षक आहे कृष्ण जन्माचा सोहळा. आला श्रावण लेऊन शुभ्र तु तुषारांचा झेला, आला श्रावण लेऊन शुभ्र तुषारांचा झेला, थेंब प्रकाशाचा थांबे चिंब होऊन या ओला. घन सावळ्या आकाशी, घन सावळ्या आकाशी इंद्रधनु उमलला, घन सावळ्या आकाशी इंद्रधनु उमलला, रंग लेऊन हिरवा सारा दिगंत सजला. बहरला सोनचाफा, बहरला सोनचाफा जाई जुई ही नटल्या, बहरला सोनचाफा जाई जुई ही नटल्या, सात्विक अशा प्रभेसंगे निरांजनी ही तेवल्या. नानाविध पक्षीगण, नानाविध पक्षीगण गाती पहाटे भूपाळी, एका मागून या एक सणांचीही मांदियाळी. चराचरातून जागे, चराचरातून जागे सृजनांची दिव्य ज्योती, चराचरातून जागे सृजनाची दिव्य ज्योती, बीजे घेऊन पोटात धरा पिकविते मोती. ओढ गोकुळात जाणे, ओढ गोकुळात जागे मथुरेच्या पाहुण्याची, ओढ गोकुळेच्या जागे मथुरेच्या पाहुण्याची, गाई भरल्या कासेने वाट पाहती निळ्याची. पूर दाटली यमुना, पूर दाटली यमुना मागे पदस्पर्श ओला, पूर दाटली यमुना मागे पदस्पर्श ओला, आज आला श्रावण घेऊनी कृष्ण जन्माचा सोहळा, आला श्रावण घेऊनी कृष्ण जन्माचा सोहळा.
कर्मचारी मुळात हे नावच खूप असं मोठं आहे, शरद पवार. असं महाराष्ट्रामध्ये एक राजकीय व्यक्तिमत्व आहे मोठ्या नावाचं, आणि तसं नॉर्मली नेत्याच्या नावाशी सिमिलर नावं कर्मचाऱ्याची सापडत नाही, अधिकारी कर्मचारी.
नसतात. हा, बरोबर.
चुकून एखादं दुसरं उदाहरण असतं की सेम नाव असतं.
अपवाद आहे. हम्म.
तसं साहेबांचं आहे की शरद पवार म्हणजे एक आपण अशी एक तुलना करतो की जसं मोठं व्यक्तिमत्व आहे तसंच हे व्यक्तिमत्व त्या नावाशी कुठेतरी आपणाला हे करायला वाटतं. मध्ये अजून मोठ्या पदावर ह्या महापालिकेत तिथे येऊ शकतात, इतर ठिकाणी येऊ शकतात.
येस, म्हणून म्हटलं येऊ दे.
त्याच्यामुळं तुमची परत कुठे ना कुठे भेट आहे, तरी त्यांच्या पुढच्या कारकिर्दीस शुभेच्छा देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
पहिल्यांदाच बहुतेक जेवण ठेवलं होतं, कारण मी जिथं काम करत होतो तिथं आम्ही आढावा बैठकीला जेवण पण असं ठेवायचं सगळं. आणि पवार साहेबांनी खरंच चांगलं काम केलेलं आहे इथं. आपली मालमत्ता कराचं जर असेल आपण बघायला गेलो तर मालमत्ता करात किती असेसमेंट केले आणि किती आपले जे होते थकबाकी होती, थकबाकीपैकी भरपूर जमा केलेले, तरी शेवटी आयुक्त जे असतात त्या आयुक्तांचं समाधान किती जरी केलं तरी होणार नाही. आणि आयुक्तांनी समाधान मानून कधी घ्यायचं नसतं. तुम्ही आठशे केले तर त्याला पुढं परत हजार बाराशेचं सांगायला लागतं. तर अशा पद्धतीनं त्यांनी सगळ्यात आत्तापर्यंतच्या नवी मुंबईच्या इतिहासात सगळ्यात जास्त वसुली ह्या वर्षी झालेली आहे. आणि ज्या काही मालमत्ता होत्या आपल्या अनअसेस होत्या त्या अनअसेस मालमत्ता पण आता आपण घेतलेल्या आहेत. पण पवारसाहेब गेल्यापासून जरा मला आता तुमच्या आस्थापना विभागाच्या आणि मालमत्ता कराच्या पण फाईल मी आता जरा वाचायला सुरुवात केलेली आहे. पण मला आनंद एवढाच वाटतो की त्यांनी स्टाफ एवढा चांगला करून ठेवलेला आहे की स साहेब गेल्यापासून आता किती आठ दहा दिवसच झाले असतील, पण त्यांनी जी घालून दिलेली कार्यपद्धत आहे किंवा काय बघायचे, कशा पद्धतीने प्रस्ताव तयार करायचे, त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे आता मी निश्चिंत झालो आहे. परुळेकर मॅडम उद्यापासून आले की लगेच फाईल जाईल नेहमीसारखी, हे असताना असतील तसे, तसंच मालमत्ता करायचं पण होईल. पवार साहेबांच्या बद्दल जर असेल किंवा आणि हे जे म्हणतोय आपण ख्वाहिश बेशक सबने तारीफ करने वाली वे ऐसी नहीं है मेरी, लेकिन कोई मेरी कोशिश ये रहती है कि कोई बुरा न कहे. पवार साहेबांना आता महापालिकेचा अनुभव आलाय. काही महसूलच्या लोकांना महापालिका काय असते हे पण माहीत नसतं, पण ज्याला महापालिकेचा अनुभव ज्या महसूलच्या अधिकारी भेटलेला आहे ते नक्कीच पुढे जाऊन आयत झाले तर नक्कीच नगरपालिकेत येतात, हा पण इतिहास आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी इथे यावं आणि नवी मुंबईत यावं. आणि त्यावेळेला पण आपल्यातले जे आता तरुण मुलं आहेत ते पण इथं कुठून उपायुक्त किंवा विभाग प्रमुख असावेत आणि त्यामुळं शरद पवार साहेबांना पण चांगलं काम करायला प्रेरणा मिळेल. मी आता जास्त बोलत नाही सर, आपला दुसरा एक सेवानिवृत्तीचा प्रोग्राम आहे.
सेंड ऑफ म्हणू नका म्हणतायत, ठीक आहे. जो काही कार्यक्रम आहे त्यासाठी उपस्थित माझे सर्व सहकारी कर्मचारी, पवार सर, या इमारतीमध्ये येताना तीन वेळा मला नवीन फिलिंग असे अनुभव आले. जेव्हा मी दापोलीला प्रांत होतो तेव्हा कुठं पोस्टिंग पाहिजे, पोस्टिंगसाठी मी फिरत असताना एक नार्वेकर सरांशी लिंक होती की ते दापोली प्रांत होते, त्याच्यामुळं तिथं त्यांचं फार नाव घेतलं जायचं दापोली प्रांत असताना, की ते तिथून निघून जवळपास वीस पंचवीस वर्ष झालेली होती तरी त्यांचं नाव घेतलं जायचं दापोली. म्हणून म्हणलं ठीक आहे, आपण पण एकदा सरांना भेटू म्हणून त्यावेळेस एकदा महापालिकेत आलो होतो सरांना भेटायला पोस्टिंग व्हायच्या अगोदर. तर तेव्हा येताना असं वाटलं होतं की अरे एवढी भारी बिल्डिंग आहे, एवढे भारी ऑफिसेस आहेत, इथं आता आपल्याला आलंच पाहिजे शंभर टक्के. त्याच्यानंतर पोस्टिंग झाल्यानंतर मी इथं जॉईन झालो. त्यावेळी येताना जी फिलिंग होती ती वेगळी फिलिंग होती. आणि याच्या अगोदर मी एक इंडिपेंडंट म्हणजे सर्व्हिसला लागल्यापासून एक सहा महिने अटॅचमेंट, बाबर मॅडमला माहीत आहे, सहा महिने अटॅचमेंट आणि सहा महिने तहसीलदारशिप असते. पण मला तर माझी तीन महिने तहसीलदारशिप झाली की आमच्या कलेक्टरनी लगेच regular S D Oship charge देऊन टाकला आणि तिथंच पोस्टिंग पण करून घेतली सरकारकडून. म्हणजे मला आणि तेव्हापासून दापोली प्रांत म्हणजे जवळपास नऊ वर्ष मी प्रांत म्हणून काम केलेलं. आणि माझी प्रत्येक सब डिव्हिजन ही कलेक्टर ऑफिसपासून मिनिमम दोन तासाच्या अंतरावर होती. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तिथं काम करताना मी ॲज अ कलेक्टर म्हणूनच काम केलं माझ्या सब डिव्हिजनचं, कारण कोणी एवढ्या लांब कंट्रोल ठेवू शकत नव्हतं. त्यामुळे एक निवांतपणा आलेला किंवा माझ्या ऑफिसला फारसं एक दोन तीन तास जरी दिले तरी काम व्हायचं, कुठलं काम अडलं नाही असं व्हायचं नाही. जळगावमध्ये मी तीन वर्ष होतो, चाळीसगाव प्रांत, तिथंही मला तरीही उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी म्हणून पुरस्कार मिळाले, दापोलीमध्ये पण मिळाले. आणि इथं आल्यानंतर माझ्यासमोर प्रश्न होता की आता एवढ्या वेळ ऑफिसला बसायचं कसं ऑफिसमध्ये आल्यानंतर. परंतु इथं नार्वेकर सरांच्या कार्यक्रमात सुद्धा म्हणजे सेंड ऑफला मी होतो, आपले नितीन नार्वेकर सरांच्या इथंच झालेला सेंड ऑफ संध्याकाळी. तेव्हाही मी म्हणलेलं की मला इथं रोज ह्या इमारतीच्या पायऱ्या चढताना मला स्वतःला आठवण करून द्यावी लागणार आहे की मी आता प्रांत नाही, कारण एक प्रांत म्हणून तिकडं एक वेगळा वारा असतो, तिथं येणारं पब्लिक फार फिल्टर असतं आणि जसे इथं अंगावर लोक धावून येतात तसे तिथं येत नाहीत किंवा एक वेगळं असतं. तिथं तुम्ही तुमच्या अथॉरिटीला आणि ऑर्डरला चॅलेंज नसतं. तसं इथं नाही. इथं तुमची पब्लिक स्क्रुटिनी होते सगळी, तुमचे पियर्स असतात, ते चालत नाही, आपली लोकं काम करत नव्हती.
कार्यक्रमामध्ये करून दोन मिनिटात.
सी एफ सीच्या सुधारणामध्ये सुद्धा प्रयत्न केले, बाकी खाली स्टाफ होताच. मराठा रिझर्वेशनचं एक मोठं काम होतं. ॲक्च्युली ते काम करताना पालिकेच्या कर्मचाऱ्यांची किंवा अधिकाऱ्यांची जी कपॅसिटी आहे ना, ती त्यावेळेस काहीतरी पंधरा दिवसामध्ये काम करायचं होतं. त्यावेळेस लक्षात आलं की अरे ही आपली लोक आहेत. आणि एम एम आरमध्ये फक्त आपली पालिका अशी होती की आपण बऱ्यापैकी above ninety to ninety five percent coverage केलं. कारण माझे कलिग बोलायचे ना, तेव्हा दुसऱ्या पालिकांनी कुणीही पन्नास टक्क्याच्या वर सर्वेक्षण वगैरे केलं नव्हतं, पण we are above ninety to ninety five percent. म्हणजे तो पहिला पॉईंट होता की हा पालिकेचे कर्मचारी काम करतात, एक्झिक्युशन स्वतः करू शकतात आणि स्वतः प्लॅन करतात. बाकी बदल्या म्हणजे.